हे बघा आजचं वातावरण मस्त, गाडी चाललेली आहे एकदम छान अशी गाडी थांबली. आता स्लो स्लो चालली आहे गाडी, तर निघते, सुट्टी दिली गाडीने. हे बघा हा रोड किती छान असा जातोय गावाकड, गावात बाजारात हाटला. हे बघा इकडचं वातावरण किती छान मस्त वातावरण झालेलं आहे. हे बघा गाया, इकडं छान असं वातावरण दिसतंय, एकदम मस्त आजचं वातावरण. हे गाडी किती छान चाललेली बघा, मस्त. तुम्ही चला पुढे. हे बघा छान गाडी बुला रही है, सिटी बजा रही है. हे बघा माझे मिस्टर किती झरा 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 चालले, त्यांना तर असं थांबूच वाटाना. एवढं छान सीन, रोज फिरायला येतो आम्ही इकडं. खूप छान असं वाटतं किती फिरावा, खूप फिरण्यासारखं, आरोग्याला खूप चांगलं असतं ना, त्याच्यामुळे आम्ही नेहमी येतो फिरायला. चलना है जिंदगी को चलती जा रही है, सिटी बजा रही है, गाड़ी आ रही है. चलना है जिंदगी को चलती रही है. ते बघा लोक बाजार हाट करून आणतात, गावाकडून येणारे लोक सर्व. काही लोक बाजारला जाते आहे, काही येता फिरता. खूप छान सीन. हे पाय गाया किती छान अशा चरत आहे मस्त वातावरणामध्ये. जर्शी गाय आहे बरं का ह्या, यांना जर्शी गाय म्हणतात. हायब्रिड गाय वेगळ्या आणि जर्शी गाय वेगळ्या. मिस्टरला नुसती घाई चाली चालायची. टाकू आपल्याला ह्या गायामधल्या. हा मग जर्शीच बरं आहे. हा, मग आपण जर्शीच घेऊन टाकू, आपल्याला हायब्रिड आवडतच नाही. दूध बी चांगलं आपल्या जवळच्या जवळ तिथे आहे ना. हा किती छान गायांजवळ बगळे चरताय बघा, बगळे बघा किती छान चरताय त्या गाईजवळ. हे पा त्यांच्या मारामारी चालू आहे त्या बगळ्यांच्या. असं वातावरण आहे. अरे वा, हे बघा किती छान बगळा गाईजवळ चरतोय. हे बघा, हे पा गाई जशी चरते ना तसं तो बी चरतोय पा. हा त्याच्याच बरोबरीने चरत्या. हे बघा, इकडं बाजरी सोंगली, किती छान असं हे बांधतात बरं का. बाजरी सोंगल्या, हे पूर्वावर सोंगून घेतलेलं आहे. किती छान वाटतंय नैसर्गिक. आता इकडची अर्धी सोंगली, अर्धी राहिलेली सोंगायची. पा, छान मस्त वाटतंय वातावरण, म्हणजे एकदम भारी शेतातलं. हे बघा मैत्रिणींनो, पूर्ण हे एवढं पूर्ण केलेलं आहे त्या साईडचं सोंगून. आता हे एवढंच राहिलेलं आहे. बाकी ते पूर्ण तिकडचं पूर्ण सुड्या बिड्या सगळ्या बांधून अशा सोंगून झालेल्या आहेत छान अशा. आता एवढी बाजरी राहिली सोंगायची. आता ही सोंगायची. बघा गावचं वातावरण बघा, किती छान वाटतं. ही बाजरी आता सोंगायची आहे. आता ही सोंगायवर आली. निवल निंबुरेचा गेला, थोडीशी राहिली आता बाकी. आता याचे कणसं वगैरे वाळतील, मग सोंगायवर येईल ही बाजरी. माझ्या मित्रांनो, माझे मिस्टर तुलेच पळू राहिले, असं तर काही थांबा ना बाई बाबा. असं वातावरण आहे, खूप सुंदर असं वातावरण असं वाटतं. किती बघा गावचं वातावरण पाहण्यासारखं एकदम छान असं.